पवनीच्या विकासाची जबाबदारी प्रगती बावनकर यांच्यावर, एकनाथ शिंदे यांचा स्पष्ट संदेश. नमस्कार, आपण तृप्ती प्रमाण पाहत आहात. पवनी, भंडारा येथे शिवसेनेच्या नेतृत्वाखाली विचार, विश्वास आणि विकास या तत्वांवर अटळ भर देऊन सर्वांगीण विकासाची दिशा निश्चित करण्यात येत आहे. याच दिशेने पवनी नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी श्रीमती प्रगती बावनकर यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचे आवाहन शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री मा. एकनाथ शिंदे यांनी आज पवनी येथील पक्ष मेळाव्यात केले. त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या नावातच प्रगती आहे, त्यामुळे पवनीची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. या महत्त्वाच्या कार्यक्रमाला अर्थ राज्यमंत्री ॲड. आशिष जयस्वाल, आमदार नरेंद्र भोंडेकर, स्थानिक शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, नगरपालिका निवडणुकीतील सर्व उमेदवार आणि अनेक हजार स्थानिक नागरिक उपस्थित होते. आपल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. ही बातमी आवडली असेल तर आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन्स चालू ठेवा. धन्यवाद.